राहता राहिला मुद्दा बिचुकलेचा, तर बिचुकले म्हणजे म्हणजे हे मला वाटतं हे महाराष्ट्रातल्या खूप जनतेच्या किंवा जी काही मंडळी विचारी आहेत, वैचारिक त्यांची बैठक आहे, ह्या लोकांच्या मनातले प्रश्न मी त्यांना विचारले की खरंच कुठून येतो रो तुमच्याकडे हा कॉन्फिडन्स? तुम्हाला राष्ट्रपती व्हायचं असतं, त्यासाठी काय करावे लागतात, त्यात काय तुमच्याकडे गुण असावे लागतात, कारकीर्द काय असावी लागते, ह्या गोष्टींचा तुम्ही कधीच विचार नाही. डॉक्टरेट तुम्हाला मानद ती पदवी आहे, डॉक्टरेट तर तुम्ही बिग बॉसमध्ये भांडण्यासाठी तुम्हाला मानद पदवी दिली आहे, ती तुम्हाला डॉक्टरेट PhD दिली आहे, कुठलं PhD, कसलं, कुठली युनिव्हर्सिटी आहे ही? तर हे अगदीच सगळ्या महाराष्ट्रातल्याच्या मनातले प्रश्न मी विचारलेत आणि त्यांना त्याची उत्तरं देता आली नाहीत. आणि इथंच बिचुकले काय आहेत ते म्हणजे अगोदरही माहितीच होते लोकांना, ते आजही परत त्यांनी त्यांची विटंबना करून घेतलेली आहे.
आणि आणखीन एक गाजलेला डायलॉग तो म्हणजे मला फळं द्या.
<laughs>
आणि ना कमाल ह्युमर होता म्हणजे हा, हे ऐकणं आमच्यासाठी खूप छान होतं की भाई ऐसे नडते.
हां, तर तोही तो सारख्याजम होता की मला अच्छा फळांवरनं तुम्ही मला चिडवता, तर हो मला फळे आवडतात, मला फळं द्या, असं करून ते ते तो सार्कॅस्टिक होता. त्याच्यामधला ज्यांना जो गोष्टी घ्यायच्या होत्या त्या त्यांना कळल्या बरोबर आणि नंतर त्यांचा पण सगळा नूर बदलला होता माझ्याशी बोलण्याचा, वागण्याचा. सो प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे रिॲक्ट व्हायची, त्या पद्धतीने मी वागलो आणि मला वाटतं ते लोकांना पण आवडलं आणि घरातल्यांना पण ते त्याचा त्यांच्यावर परिणाम झाला आहे त्या गोष्टींचा.
शेवटला जाता जाता वन वर्डमध्ये फक्त तुम्हाला सांगायचं, एका शब्दात त्या व्यक्तीविषयी सांगायचंय. वर्षाताई.
वर्षातही खूप शिष्ट आणि अतिशिष्ट, अतिशुद्ध, कधी कधी नॉर्मल पण राहायला हवं त्यांनी.
अभिजित सावंत.
अभिजित सावंत डिप्लोमॅट आहे, जंटलमॅन आहे, पण तरीही दोन दगडांवर किंवा सगळ्या बाजूंवर पाय ठेवणारा, हे पण धरायचं, ते पण धरायचं, ते पण उद्या मला वोट्स मिळायला पाहिजेत म्हणून ते करेक्ट प्लॅनिंग त्याचं आहे.
अंकिता.
अंकिता गोड मुलगी, ब्युटी विथ the brain आणि खमकी आहे. तिला काय करायचं आहे ते तिच्याकडे विजन तिचं क्लिअर आहे आणि काय म्हणतो स्वावलंबी आहे. कारण कोकणातनं इथं येऊन एवढं सगळ्या गोष्टी निर्माण करायच्या आहे, सोपी गोष्ट नाही, कुठलंही बॅकिंग नसताना. खमकी आहे पोरगी आणि मला अभिमान आहे माझ्या कोकणातली पोरगी आहे.
सूरज.
सूरज सरळ माणूस, त्याला म्हणजे चक्केपंजे माहीत नाहीत जगात काय असतात ते, त्याच्यासमोर नाकासमोर जाणारा माणूस. खूप लोकांनी याच्या अगोदर त्याला फसवलेलं आहे आणि याचसाठी मी त्याच्यासोबत असणार आहे की यापुढे तुझा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून.
निक्की.
निक्की मगाशी पण मी म्हटलं होतं, निक्की फुलली आहे माझ्यासाठी. ती एरवी जरी मला कधी एक्झिस्ट सिरियसली म्हणजे ती कधी दिसली तर मी सीथ्रू करून तिच्या बाजूने जाईन मी.
एक्झिस्टच करत नाहीये. जान्हवी.
जान्हवी स्प्लिट पर्सनॅलिटी आहे जान्हवी. म्हणजे ती खरंच एरवी घरात कशी असते किंवा बाहेर सेटवर कशी असते मला शंका आहे किंवा मला लोकांना मी विचारणार आहे फोन करून की तुमच्या सेटवर कशी असते, की अशा पद्धतीने वागते का कधी, तर ते स्प्लिट आहे. आणि मग ते तसं आत्ताचं वागणं खरं असेल तर मग ते खोटं होतं. मग तुम्ही मुखवटे घेऊन आलात, तुम्ही काही फुटेजसाठी ते करता आणि मग नंतर तुम्ही नाही नाही मी ॲक्च्युली अशी नाही, मी अशी आहे, तर ते चूक आहे, ते असं नाही होता कामा.